दरम्यान एकीकडे मनसे आणि शिवसेना ठाकरे पक्षांच्या बाबत युतीची चर्चा होत असताना तिथे नाशिकमध्ये मात्र ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मोठ्या घडामोडी घडल्यात. नाशिकचे सुधाकर बडगुजर ठाकरेंचा पक्ष सोडणार अशी चर्चा रंगात आलेली असतानाच त्यांना पक्षातून थेट काढून टाकल्याची घोषणाच करण्यात आली. आता बडगुजर कोणत्या पक्षात जाणार यावरून तर्कवितर्क सुरू आहेत. बडगुजर यांना भाजपमध्ये घेण्यास आमदार सीमा हिरे आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांचा मोठा विरोध आहे. त्यांच्यावरील आरोप बघता भाजप त्यांना घेणार नाही असं बोललं जात आहे. मात्र भाजपचा आयातीचा इतिहास बघता त्यांची खात्री कोणीही देऊ शकत नाही. पाहूया हा Special Report. मुक्काम पोस्ट नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेत भरपूर घडामोडी घडतात. नाराज असलेले सेना उपनेते सुधाकर बडगुजर यांची ठाकरेंच्या पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. त्याआधी सकाळपासून तिथे भरपूर ड्रामा पाहायला मिळाला. विलास शिंदे यांच्यासह दहा ते बारा जण पक्षात नाराज असल्याचा गौप्यस्फोट बडगुजर यांनी केला होता. त्या सगळ्या शंकांचं निरसन करण्यासाठी ठाकरे गटानं पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. या बैठकीतच माजी जिल्हाप्रमुख दत्ता गायकवाड यांना Sanjay राऊतांचा फोन आला आणि पक्षविरोधी कारवाई केल्यानं बडगुजर यांना पक्षातून काढून टाकल्याची घोषणा करण्यात आली.
फोन हा Sanjay Raut साहेबांचा आदरणीय प्रेस सुरू असताना दत्ताजी नाना गायकवाड यांना आलेला, ते आमचे संपर्क प्रमुख आहेत आणि पक्षातून सुधाकर बडगुजर यांची हकलपट्टी झालेली आहे.
बडगुजर एकेकाळचे Sanjay Raut निष्ठावान, त्यामुळे बडगुजर प्रकरणात Sanjay राऊतांनी लक्ष घातलं होतं.
व्यक्ती म्हणजे शिवसेना नाही आणि त्या व्यक्तीला नाराजी व्यक्त करण्याएवढी प्रतिष्ठा त्या पक्षानं दिलेली असते. बडगुजर हे म्हणजे नाशिकची शिवसेना नाही, ते आमचे सहकारी आहे. एक लक्षात घ्या, ज्या क्षणी एखादी व्यक्ती काही निर्णय घेते त्यानंतर आम्ही बोलतो.
त्यांच्या बाबतीतला हा सुतोवाच त्यांनी दोन दिवस अगोदरच जाऊन देण्याचं काम केलं होतं म्हणून पक्षाने ती भूमिका घेतली असावी. मी मला तो प्रकरणात माहीत नाही म्हणून मी त्याच्यात अधिक बोलणं उचित नाही. परंतु एक गोष्ट नक्की आहे की आता ते जिकडे गेलेले आहेत तिकडे तरी देखील त्यांना सुखामध्ये ठेवणार आहेत का, त्यांनाही त्या विश्वासात घेणार आहेत का?
बडगुजर यांना ठाकरेंनी काढलं असलं तरी त्यांना कोणता पक्ष जवळ करणार हा मोठा प्रश्नच आहे. सुधाकर बडगुजर भाजपात आले तर येणाऱ्या महापालिका निवडणुकीत भाजपची विशेष करून सिडको भागात ताकद वाढेल असं सांगितलं जातं. त्यांच्या रूपात भाजपला शहरात अजून एक ओबीसी चेहरा मिळू शकतो असंही बोललं जात आहे. मात्र सुधाकर बडगुजर यांना भाजपात घेण्यास स्थानिक नेत्यांचा मोठा विरोध आहे.
आमचे अनेक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे जे प्रबळ इच्छेने की निवडून यायलाच पाहिजे अशा इच्छेने त्यांनी त्यांच्या विरोधात अतिशय विखारी प्रचार केला. त्या कार्यकर्त्यांना त्यांनी त्रास दिला. अतिशय चुकीचं आपण बघतो की ज्यांची प्रतिमा खूप मलिन आहे या व्यक्तीचं जर मतदान पाहिलं तर यांना नक्कीच घेताना पक्षश्रेष्ठी सुद्धा दहा वेळा विचार करतील याची मला खात्री आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय जलसंपदा मंत्र्यांना जर एखादा कुठल्याही पक्षातला नेता कार्यकर्ता हा त्याच्या कामासाठी भेटू शकतो, त्याच्या अडचणीसाठी भेटू शकतो, ताई म्हणाल्या तसं गुन्हे लपवण्यासाठी सुद्धा भेटू शकतो, परंतु तो पक्षात येणार आहे अशा प्रकारची भूमिका इथे कुठेही नाही. अशा प्रकारच्या गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांना भाजपमध्ये प्रवेश दिला जाणार नाही.
भाजपात एंट्री मिळाली नाही तर सुधाकर बडगुजर आपल्या जुन्याच सहकाऱ्यांसोबत अर्थात शिंदेंच्या शिवसेनेत जातील का आणि तिथे त्यांचं स्वागत होईल का, हा दुसरा मोठा प्रश्न आहे.
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत बाब आहे, त्याच्यामध्ये आपण फार बोलणं अपेक्षित नाही. शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं अतिशय चांगले एकापेक्षा एक कार्यकर्ते येत आहेत, पक्ष संघटन वाढत आहे आणि या सगळ्या पक्ष संघटनेमध्ये अजूनही अनेक लोक येत राहतील, त्या सगळ्यांचा मी स्वागत करतोय.
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे, त्याने काय निर्णय करायचा. आता मला वाटतं की नुसतं कदाचित त्यांना काही जाणीव झालेली असेल आणि येणाऱ्या काळामध्ये जिथपर्यंत नाशिकचा विषय आहे तर अनेक आमचे जुने सहकारी सोबत येतील.
उद्धवजींचं नेहमीच सुडाचं राजकारण राहिलेलं आहे आणि हे आम्ही आमच्या घरामध्ये गेले म्हणजे आमचा जन्म झाल्यापासून आम्ही हे अनुभव घेत आहोत. आता मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांकडे एखादा कामाच्या संदर्भात जर का पत्रव्यवहार केला असेल तर चुकीचं काय? शेवटी ते मुख्यमंत्री आहेत, राज्याचा कारभार ते हाताळत आहेत. हीच बाब लक्षात घेता अनेक शिवसैनिकांनी आज उबाठा सोडलेली आहे आणि त्या शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत.
भाजपकडून बडगुजर यांच्याविषयी शक्य तितकी सावध प्रतिक्रियाच सध्या तरी ऐकायला मिळतीये.
नैराश्यातून हे करतायत, कारण ते त्यांच्या जवळचे होते. आता त्यांनीच त्यांची हकालपट्टी करून टाकली, त्यांच्या आपसातले खूप मोठे वाद आहेत. आणि हेच नाही, आता बघा तुम्ही, अनेक लोक, अनेक जण, अनेक पक्षाचे प्रमुख, तिथले पदाधिकारी, नगरसेवक, हे आता त्यांना दिसेल त्यांच्या अशा वागण्या बोलण्यामुळे काय परिस्थिती त्यांच्या पक्षावर येते हे त्यांना दिसेल.
आज तर त्याची हकालपट्टी झालेली आहे. आता त्याच्यानंतर ते काय निर्णय घेतात, कुठल्या पक्षात जाण्याचं नाही जाणं, त्याच्यावर प्रतिक्रिया देणं योग्य आहे. आज उद्या जाणार तर तिथे काय तुम्ही बोला दर आणि तरवर काय, तेव्हा नागपूरला येईन ना मग प्रवेश त्याचा झाल्यानंतर.
महायुतीसाठी नाशिक महानगरपालिका मुंबई पुण्याइतकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत स्थानिक गणितं फारशी बिघडू न देता नेते आयातीचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे.
बडगुजर यांना भाजपमधून होणारा विरोध, सलीम कुत्ता डान्स प्रकरण तसंच मविआ काळात नारायण राणेंच्या अटकेत असलेली त्यांची भूमिका यामुळे भाजप त्यांचा कितपत विचार करेल शंकाच आहे. त्यामुळे शिंदेंची शिवसेना हा एकमेव पर्याय त्यांच्यासमोर असू शकतो. मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.